एक असे आहे. यावरून सोडियम अणूच्या बाह्यतम कक्षेत एक इलेक्ट्रॉन आहे, म्हणजेच अष्टक स्थिती पूर्ण होण्यासाठी सोडियमला सात इलेक्ट्रॉन्सची आवश्यकता असते, म्हणून सोडियम अणू हा अस्थैर्य स्थितीत असतो. क्लोरीन अणूचे इलेक्ट्रॉन संरूपण दोन आठ सात असे आहे. इलेक्ट्रॉन संरूपणावरून क्लोरीन अणूच्या बाह्यतम कक्षेत सात इलेक्ट्रॉन आहे हे समजते. अष्टक स्थिती पूर्ण होण्यासाठी क्लोरीनला एका इलेक्ट्रॉनची गरज असते, म्हणून क्लोरीन हा अणू अस्थैर्य स्थितीत असतो. स्थैर्य स्थिती प्राप्त करण्यासाठी सोडियम अणू त्याच्या बाह्यतम कक्षेतील एक इलेक्ट्रॉन देतो व सोडियमचा कॅटायन बनतो. त्यावेळी सोडियमचे इलेक्ट्रॉन संरूपण दोन आठ असे होते. एका इलेक्ट्रॉनची आवश्यकता असलेल्या क्लोरीनच्या बाह्यतम कक्षेत हा इलेक्ट्रॉन स्वीकारून अष्टक पूर्ण होते. त्यावेळी क्लोरीनचे इलेक्ट्रॉन संरूपण दोन आठ आठ असे होऊन क्लोराईड आयन बनतो व क्लोरीनला स्थैर्य स्थिती प्राप्त होते. त्यामुळे विरुद्ध प्रभारित सोडियम आणि क्लोराईड आयनांमध्ये आयनिक बंध तयार होतात. परिणामी N A C L हे अतिशय स्थैर्य असलेले आयनिक संयुग तयार होते.